बुवा, किती दिवस झाले घरात भांडण नाही, तंडण नाही, सगळं मस्त छान चालू आहे. सगळीकडं शांत वातावरण आहे, म्हणजेच नक्कीच काहीतरी वादळ येणार. हे वादळ यायचेच इशारे. पिंट्या, ए पिंट्या, बोलल्या बोलल्याच अंगावर वादळ आलं. ए सांडा, उठून बस, आपल्या घरी पाहुणे येऊ राहिले. पाहुणे? आणि ते कशाला? आपल्या घरी कोणाचं दुखत खुपत नाही, काही सणसूद पण नाही आणि कोणी टपकलं पण नाही, मग पाहुणे कशाला यायला लागले? अरे सांडा दलिंदरा, पाहुण्याला आपली काळजी म्हणून मी बहीण आणि मेवना आपल्याला भेटायला येऊ राहिले. तुपली बहीण म्हणल्यावर काय आता बघायचंच काम नाही. बघू पण नको काही, जाय दुकानावर आणि दुधाचा पुडा घेऊन ये, लवकर लवकर ये. हा आणतो. आता तुझी बहीण येईन म्हणल्यावर काय दुधाचा चहा आम्हाला पाहिजे, काळा चहा. आता जातोस का एक देऊ? जातो जातो. अगं आके, आलो ग आम्ही. आली हो आपली बाई, बरीच का बाई? होय ग आके, बरी आहे. तू बरीच का? होय होय, बरी बरी. अगं त्यांना बसा म्हण, पाणी गिनी दे. त्यात झालं सुरू तुमचं बोलणंच. या आतमध्ये बसा. अगं बाई बाई बाई, माझा बबड्या पण आलाय. या बबड्याला बघितलंच नाही. चल ये बबड्या माझ्याकडे. नको बाबा, तुमचे वजन तुम्हाला झेपत नाही, मला पण पाडून टाकतान. मग तब्येत पाणी काय म्हणती? काय नाही बुवा, बरी आहे. तुमची काय म्हणती? आता लोक बरी होती हो, पण आता सांगता येत नाही कशी होईन तर. कुठे गेलता रे पिंट्या? मी तुपली कवाची वाट बघते. तुम्हाला चहा ढोसायला लागल म्हणून गेलो होतो दूध आणायला. पिंट्या गप तू का आता तू? पिंट्या तू तर लयच मोठा झाला रे. मोठा म्हणजे म्हातारा झालो का काय? अरे म्हातारा नाही रे, पण मी जेव्हा तुला बघितलं होतं तेव्हा तू एवढा एवढाच होतास, चडीतच हागत मुतत होतास. मी लहानपणी चडीत हागायचो मुतायचो आणि तुमच्या पोराचं काय ढुंगण शिवेल होतं का? अगं आके, कसलं पोरग हे तुझं, एक शब्द तरी खाली पडून देत नाही बघ, माघारीच उत्तर देत आहे. अरे सांडा गपकी आता. आता खरं बोललं की सख्या माईला राग. बरं पाहुणे हो, डोसायला काय घ्यायचं? Apple juice. अहो तुम्ही लिंबू सरबताशिवाय दुसरं सरबत पण बघितलं नसन आणि आमच्या घरी येऊन एवढा रुबाब दाखवताय अंबानीच्या वर, म्हणे ऍपल ज्यूस. नाही तसंच तुम्ही पण आम्हाला रुबाबात विचारलं काय घेणार म्हणून, मग सांगितलं आम्ही पण ऍपल ज्यूस म्हणून. मला माहीतच होतं तुमच्या घरी नसन म्हणून. जाय आणि पाणी घेऊन ये.